नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हॉटेलसारखा मऊसूत, लवचिक आणि तोंडात विरघळणारा रुमाली पराठा. हो, तोच पराठा जो आपल्याला नेहमी बाहेरच्या हॉटेलात मिळतो आणि आपण मनात म्हणतो, घरी बनवता आला असता तर. चला तर मग या भन्नाट रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पीठ तयार करणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या परातीत दोन कप मैदा घेऊया. त्यात एक चमचा रवा टाकायचा आहे. रवा पराठ्याला थोडी इलास्टिसिटी आणि चव देतो. त्यानंतर अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि एक चमचा तेल घालायचं आहे. हे सगळं थोडंसं मिक्स केल्यावर आपण अर्धा कप दूध ओतू. दूध पराठ्याला मऊ आणि थोडीशी रिचनेस देतं. आता लागेल तेवढं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ फार घट नको आणि फार सैलही नको, फक्त मऊ, थोडं लवचिक असावं. एकदा पीठ नीट मळून झालं की त्यावर थोडंसं तेल लावा आणि त्याला झाकून अर्धा तास बाजूला ठेवून द्या. तेवढा वेळ आपण थोडं निवांत बसू, कारण पुढचा भाग थोडा मजेशीर आहे. अर्ध्या तासानंतर ते पीठ परत एकदा थोडंसं मळून घ्या. आता त्याचे छोटे छोटे गोळे बनवा. प्रत्येक गोळा अगदी पातळ रुमालासारखा लाटायचा आहे. हो, हेच तर त्याचं नाव रुमाली पराठा. लाटताना काळजी घ्या, तो फाटू नये. जितका पातळ लाटाल तितका तो मऊ लागेल. आता तव्यावर भाजायला घ्या, पण लक्षात ठेवा, तवा उलटा ठेवायचा आहे, म्हणजे त्याची गुळगुळीत बाजू वर आणि तवा मध्यम आचेवर नीट तापलेला हवा. लाटलेला पराठा त्या उलट्या तव्यावर टाका. लगेच थोडंसं पाणी शिंपडा आणि दोन तीन सेकंदातच पराठा हलका फुगायला लागतो. मग तो उलटवा आणि दुसऱ्या बाजूनेही भाजा. दोन्ही बाजूंनी काही सेकंदातच छान सोनेरी डाग पडतात आणि तुमचा रुमाली पराठा तयार होतो. हा गरमागरम पराठा लगेच एखाद्या फडक्यात गुंडाळा, म्हणजे मऊपणा टिकून राहतो. आणि आता तो सर्व करण्याची वेळ आलीये. हा रुमाली पराठा पनीर टिक्का, बटर चिकन, कोरमा किंवा कोणत्याही ग्रेव्ही डिशसोबत अप्रतिम लागतो. अगदी बाहेर खाल्ल्यासारखा. आणि हो, पाहुणे आले असतील तर त्यांच्या समोर ही डिश ठेवली तर ते नक्की विचारतील, हॉटेलमधून मागवलं का? तर ही होती आपली झकास रेसिपी. तुमच्या घरातही असा एकदा रुमाली पराठा करून बघा, सगळ्यांचं मन जिंकाल. जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच चविष्ट रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.